आमच्या घरात जर घाण झाली तर आई सांगते लक्ष्मी येणार नाही, घर स्वच्छ ठेव. घरात आम्हाला कचरा चालत नाही, मग डोक्यात कचरा कसा चालतो? बरोबर आहे ना? घर किती वेळा साफ करता तुम्ही मला सांगा बघू. 2-3 वेळा तरी घरात साफसफाई करताना का करता? स्वच्छता असावी. घरात जर घाण झाली तर दुर्गंधी पसरेल, आजार पसरतील. घर दिवसातनं 3 वेळा साफ करतो, मग डोक्यात जो कचरा आहे का नाही एकमेकाविषयीचा वाईटपणाचा, तो का साफ करत नाही दररोजचा? ही सगळं हितलं यंत्र आहे का नाही डोकं नावाचं, एकदम जबरदस्त आहे. हे कूल ठेवा. वॉशिंग मशीन मध्ये कपडे जर जास्त वेळ ठेवले तर काय होतं? वास येतोच ना घरात. मग ही दररोजच्या दररोज करा ना खाली. आणि कुणाबद्दल आहे वाईटपणा मला सांगा ना. ही तर डोक्यात जगात जो श्रीमंत आहे त्याच्याशी कधी स्पर्धा आहे का? त्याच्या नावानं कधी शिव्या दिल्यात का? त्याच्या नावानं कधी वाईट चितलाय का? चित्तो कोणाच्या नावाने? चुलत भावाच्या, भावाच्या, जावच्या, सासूच्या, सुनेच्या. अरे ही तुमचीच माणसं आहेत ना घरातली, मग ह्यांचा ताण का घेताय?